महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजी आमदार सुजितसिंह ठाकुर यांना ऑनलाईन गंडा. धाराशिव जिल्ह्यातील भाजपचे माजी आमदार सुजितसिंह ठाकुर यांना अज्ञाताने कॉल करून त्यांच्या बँक खात्यातील 19,969 रुपये काढत ऑनलाईन फसवणूक केली आहे. हा प्रकार मंगळवार दिनांक 24 रोजी घडला असून या प्रकरणी ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भाजपचे नेते तथा माजी विधान परिषद सदस्य सुजितसिंह ठाकूर यांना मंगळवार दिनांक 24 रोजी त्यांच्या मोबाईल क्रमांक 9403490000 यावर एका अनोळखी मोबाईल क्रमांक 9114182820074 वरून कॉल आला. यावेळी समोरच्या व्यक्तीने त्यांना अत्यंत विश्वासाने बोलत तुमच्या बँक खात्यावरून 4490 रुपये ट्रान्सफर झालेले नाही, खात्री करण्यासाठी फक्त एक बटन दाबा असे सांगितले. त्यानुसार माजी आमदार ठाकूर यांनी सदरील एक क्रमांकाचे बटन दाबले असता त्यांना बँक खात्यातून 19,969 रुपये कमी झाले असल्याचा मेसेज आला. यामुळे आपली फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर सुजितसिंह ठाकूर यांनी परंडा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात फोनधारकांविरोधात माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत तसेच फसवणूक प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओवाळ, परंडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.